नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आता गुढीपाडवा येत आहे. गुढीपाडव्यासाठी आपण साखरेच्या गाठी घरच्या घरी कशा बनवायच्या अगदी सोप्या पद्धतीने ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे. इथे मी वाटी भरून साखर घेतलेली आहे, थोडासा फूड कलर घेतलाय, थोडा Soda आहे आणि हे पाणी आहे. आता मी ह्या दोन्हीला पण तूप लावून घेणार आहे. थोडं थोडं तूप लावून घ्यायचं, कारण आपण जे साखरेचा पाक याच्यामध्ये घालणार आहे तो याला चिकटला नाही पाहिजे, त्यासाठी ही तयारी करून घ्यायची. अगोदर आता आपण ही तयारी करून घेतली आहे. आता आपण साखरेचा पाक बनवू. आता याच्यामध्ये मी साखर घालून घेते. साखर भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे आपल्याला. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता ही साखर विरघळलेली आहे, याच्यामध्ये मी दोन ते अडीच चमचे दूध घालते. दुधामुळे काय होईल, साखरेची जी काही घाण असते साखरेमध्ये ते वरती येईल आणि आपला पाक एकदम स्वच्छ होईल. थोडा वेळ उकळू द्यायचं. ते अशा पद्धतीने साखरेवरती फेस येतोय काळपट, हा काढून घ्यायचा.
तो वरती आलेला फेस काढून घ्यायचा, त्यामुळे आपला पाक एकदम स्वच्छ होतो. आपण आता थोड्या थोड्या वेळाने पाक चेक करणार आहोत. आपण हा पाक टाकल्यानंतर एका ठिकाणी स्थिर बसतोय का बघायचं. आपला हा पाक इकडे तिकडे पळतोय म्हणजे आपला पाक अजून झालेला नाही. मी थोडंसं एका वाटीमध्ये थोडासा वेगळा पाक काढून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडा कलर घालणार आहे, त्यासाठी मी इकडे वेगळा काढलेला आहे. इथं आपण हा साधा पांढराच बनवणार आहोत. असे मी आप्पे पात्रामध्ये आणि एका ताटामध्ये हे साखरेच्या गाठी काढून घेतलेल्या आहेत. याला थंड होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिट वेळ लागतो. हे सेट झाले की मग आपण हार बघणार आहोत.
आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत, आपल्या गाठी सेट झालेल्या आहेत. बघूया आपण निघतात का त्या. खाली तूप लावल्यामुळे ह्या आपोआप निघायला लागलेत.
हा याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर घातला होता, तो या पद्धतीने झाला आहे. आणि हा दाखवते, हा एकदम सुंदर झाला आहे. घरच्या घरी गुढीपाडव्याला यावर्षी नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आज आपण घरच्या घरी साध्या पद्धतीने कशा साखरेच्या गाठी कशा बनवायच्या ते बघितलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या वर्षीच्या गुढीला तुम्ही घरच्या घरी अशा साखरेच्या गाठी बनवून देवाला अर्पण करा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.